या मतदारसंघावरती.
कार्यकर्ता म्हणून काल मी ती मागणी केली. तो भाजपचा पारंपरिक मतदारसंघ आहे ही वस्तुस्थिती आहे. स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर, त्यानंतर स्वर्गीय गोथाडजी, मग बाळासाहेब माने यांनी सलग 78 पासून ह्या मतदारसंघाची आमदारकी गाजवली आणि मागची जी काही वर्ष आहेत ती भारतीय जनता पक्षाने फक्त ती निवडणूक साथीदार म्हणून लढवली. तो युतीचा धर्मच आहे, त्याच्यामध्ये माझं काय म्हणणं नाही, पण आम्हाला तो मतदारसंघ मिळावा, कारण का आता खासदारकीची निवडणूक आम्ही जिंकलेली आहे आणि दावा करणं हे काय चुकीचं आहे असं मला काय वाटत नाही. कारण का आपल्याला जर आठवत असेल, निवडणुकीच्या अगोदर जेव्हा राणेसाहेबांची उमेदवारी जाहीरसुद्धा झाली नव्हती, भारतीय जनता पक्षाने मला कुडाळ मालवण मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. तो मतदारसंघ शिवसेनेतून, म्हणजे शिंदेसाहेबांच्या शिवसेनेतून त्या मतदारसंघासाठी मागणी झाली, कारण नसताना, पण ती त्यांनी मागणी केली तेव्हा आम्हाला काही वाईट वाटलं नाही. ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार असतो. त्यांचा जिल्हाध्यक्ष आणि सरचिटणीस जिल्ह्याचे त्यांनी ती मागणी केली होती, पण फक्त ती मागणी केली होती म्हणून मी मागणी करतोय अशातला भाग नाही. आमची जर मतं तुम्ही बघितली, ह्या वेळेला साहेबांना काहीतरी 74,000 मतं पडली आणि ही 74,000 मतं मी अपक्ष उभा असताना मला 41-42 हजार मतं मिळाली. BJPची पारंपरिक तिथे 40-45 हजार मतं आहेत. ती बेरीज बघितली तर सहज ती सगळी भारतीय जनता पक्षाचीच मतं आहेत ह्याच्यातून ते सिद्ध होतं. आणि ती मतं जर आम्ही ती मतं घेतली आहे, आम्ही फक्त त्या मतदारसंघात 10,000 मागे आहोत.
आणि म्हणून मला असं वाटतं की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ हा आम्ही लढवावा, पक्षाकडे आम्ही तशी मागणी करणार आहोत. पालकमंत्री तिकडे उदयजी सामंत आहेत, आमचे संबंध चांगले आहेत, पण पालकमंत्री म्हणून त्यांना जे डिलिव्हर करायला पाहिजे होतं तसं त्यांनी ते डिलिव्हरी दिलेली नाही या लोकसभेला. त्यांच्याच जिल्ह्यामध्ये, म्हणजे ते जिथे पालकमंत्री आहेत रत्नागिरीमध्ये 3 विधानसभा येतात, त्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही मायनस आहोत आणि सिंधुदुर्गाच्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही लीडमध्ये आहोत. खरं तर ह्यावर उदयजीच बोलतील, ते का लीड देऊ शकले नाहीत, का ते मिरवणुकीला येऊ शकले नाहीत, हे सगळं ते सांगतील. त्यांच्यासाठी काय मी उत्तर देऊ शकत नाही. पण माझं म्हणणं एवढंच आहे की अनेक वर्ष हा भारतीय जनता पक्षाकडे हा मतदारसंघ होता, मग मधल्या काळात नव्हता, तो आम्हाला परत मिळावा अशी आमची माझी प्रामाणिक इच्छा आहे कार्यकर्ता म्हणून.
सर, लोकसभेचे निकाल लागले मात्र.